कागलमध्ये समरजित घाटगेंच्या प्रचारार्थ घेतलेल्या जाहीर सभेत शरद पवारांनी पक्ष सोडून गेलेल्या हसन मुश्रीफांवर कठोर शब्दात टीकास्त्र सोडलं. जे जे लोक आम्हाला सोडून गेले त्यांची त्यांच्या ईडीची कारवाई फाईल ही अद्यापही तशीच आहे. अशा लोकांना धडा शिकवायचा आहे असं पवार म्हणाले. माझ्यावर जेव्हा ईडीची चौकशीची नोटीस आली तेव्हा धाडसानं सामोरा गेलो. आज ना उद्या या लोकांची केस पुन्हा निघेल. सोडून गेलेली लोक सांगतात पवारांना सांगून गेलो होतो, झक मारायची आणि दुसऱ्याचं नाव घ्यायचं असं म्हणत पवारांनी मुश्रीफांवर हल्ला चढवला.
मला आठवतंय की त्यांच्या एका सहकार्याने सांगितलं, ते गेले यांच्यावर आणि विचारलं, तुम्ही गेला सामान सोडून सहज भेटले होते कुठेतरी, म्हणजे कसं वाटते? म्हणजे असं झोप येते. म्हणजे झोप येते हो, म्हणजे असं ईडी बिडीची भीती वाटत नाही. आणि चौकशी केल्याच्या नंतर कळलं की जे जे लोक आम्हाला सोडून गेले त्या सगळ्यांच्यावर ईडी किंवा तसे केसेस असतील तर त्या केसेस संपलेल्या नाहीत. आम्ही अधिकाऱ्यांना विचारलं, त्यांनी स्वच्छ सांगितलं की या लोकांच्या केसेस आमच्या टेबलावर होत्या. त्यांनी भाजपला साथ द्यायचा निर्णय घेतला, टेबलावरची फाईल आम्ही घेतली आणि कपाटात ठेवली. ती आम्ही बंद नाही केली, ती चालू आहे. आज ना उद्या ती पुन्हा निघणार आहे आणि पुन्हा एकदा त्यांना जागा देणार आहे. आणि त्यामुळे आज ना उद्या पुन्हा केस निघेल याची चिंता ज्यांना आहे तेच लोक तुम्हाला मला सगळ्यांना सोडून त्या ठिकाणी गेलेत आणि निर्लज्जपणाने सांगतात की पवार साहेबांना विचारून मी गेले असं. झक मारायची आणि दुसऱ्याचं नाव घ्यायचं, ही गोष्ट आम्ही कदापि मान्य करणार नाही. आणि म्हणून अशा लोकांना धडा शिकवायचा, आणि तो धडा शिकवायचा असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के त्यांना पाडलं पाहिजे, पाडलं पाहिजे, पाडलं पाहिजे, हा आग्रह या ठिकाणी आहे.